आज आपण पाहणार आहोत ती कहाणी ज्या विधवा महिलेला भर मुंबईत विना वीज विना पाणी गेल्या एक महिन्यापासून राहावं लागतंय. हो, या नरक यातना भोगाव्या लागतायत उषा प्रमोद पगारे या विधवा महिलेला आणि तिच्या निनांद्या नंदेला, ज्या कुर्ल्यातील नेहरू नगर येथील अद्वैत डेव्हलपर्स विशाल हाऊसिंग सोसायटीमध्ये राहत आहेत. उषा पगारे यांना त्यांचा पोटचा गोळा म्हणजे त्यांचा मुलगा वैभव प्रमोद पगारे सांभाळत नाही. आई, तू हे घर विक आणि मला पैसे दे अशी मागणी या ठिकाणी मुलानं थेट आईला केलेली आहे. एवढंच नाही तर उषा पगारे यांची जाऊ आणि दीर हे देखील घर विक आणि आम्हाला त्यामध्ये हिस्सा दे, पैसे दे अशी मागणी करत उषा पगारे यांना जाच करत आहेत. संबंधित घर हे उषा पगारे यांच्या नावावरती आहे, त्याचे मालकी हक्क देखील त्यांच्याकडे आहेत आणि असं असताना देखील त्यांना स्वतःच्याच घरात राहणं हे आता या सर्व लोकांनी नामुश्किल करून टाकलेलं आहे. एकीकडे बिल्डर आणि एकीकडे कमिटी, हे घर तू आम्हाला विक आणि कुठलाही संबंध नसताना तुझ्या मुलाला आणि तुझ्या जावेला यामध्ये हिस्सा दे, हे घर विकल्यानंतर त्यांना पैसे दे अशी गळ या महिलेला या ठिकाणी बिल्डर आणि त्या हाऊसिंग सोसायटीच्या कमिटीकडून घालण्यात येते. बिल्डर कमिटी आणि उषा पगारे यांचा मुलगा अशा स्वार्थासाठी सर्व एकत्र येऊन उषा पगारे यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देत आहेत. उषा पगारे यांच्या जाऊबाई वंचितच्या तालुका अध्यक्ष आहेत, त्यामुळे मी कोणालाही घाबरत नाही, मी तुला घरातून हाकलवून देऊ शकते, माझं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही अशी धमकी थेट पीडिता उषा पगारे यांना त्यांच्या जाऊबाई या ठिकाणी देत आहेत. अशी माहिती भारत न्यूज नेटवर्कशी बोलताना अशी कबुली थेट स्टिंग ऑपरेशन करताना उषा पगारे यांनी आम्हाला दिलेली आहे. दरम्यान वंचित तालुका अध्यक्षांच्या या धमकीमुळे आम्ही प्रकाश आंबेडकर यांच्याशी देखील आता संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु प्रकाश आंबेडकरांनी अद्यापपर्यंत भारत न्यूज नेटवर्कचा फोन उचललेला नाहीये. अगदी आम्ही थोड्याच वेळात किंवा अगदी उद्या आम्ही प्रकाश आंबेडकर यांशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत आणि प्रकाश आंबेडकर यांना आम्ही या घटनेचा जाब विचारणार आहोत. एक महिला, एक तुमची तालुका अध्यक्ष या ठिकाणी येते, म्हणजेच या ठिकाणी जी काही पीडित आहे उषा पगारे यांना थेट धमकी देते की तुम्ही या ठिकाणी मी वंचितची तालुका अध्यक्ष आहे आणि तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाहीत. यावरच आम्ही प्रकाश आंबेडकरांना घेराव घालून या ठिकाणी प्रश्न विचारणार आहोत की प्रकाशजी, तुम्ही या महिलेला आपल्या पक्षामध्ये ठेवणार आहेत की नाही. पाहूयात यावरच प्रकर्षानं प्रकाश टाकणारा आमचा हा स्टिंग ऑपरेशनचा स्पेशल रिपोर्ट.
मी ऋषिकेश शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi HD. प्रेक्षक हो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत कुर्ल्याच्या नेहरू नगरमधील अद्वैत डेव्हलपर्स या ठिकाणी आलेलो आहोत आणि अद्वैत डेव्हलपरच्या विशाल हाऊसिंग सोसायटीची आज आपण सफर करणार आहोत. आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ते घर जे घर गेल्या दोन अंधारात राहते, विना पाण्याविना राहते आणि त्यांच्या घरात लाईट पण नाहीये. बिल्डरने नेमकं हे काय राजकारण या ठिकाणी चालवलंय ते आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची लाईट या ठिकाणी आपल्याला दिसू शकत नाही. या ठिकाणी कुठलीही लाईट नाहीये आणि ही लोक मुंबईमध्ये लाईट राहत आहेत. मी या ठिकाणी 5च मिनिटं झालं आलोय तरी मला घाम फुटलाय, पण हे लोक कसे या ठिकाणी राहत असतील हाच मला तर खऱ्या अर्थानं पडलेला पहिला प्रश्न आहे. मावशी, आता या घराच्या ज्या मालकीण आहेत त्यांना आपण पुढे बोलूया. मावशी, नेमकं काय हे प्रकरण आहे?
हे मी 40 वर्ष झाले मी या घरात राहते. माझे मिस्टर वारलेले आहेत. माझ्या सासूने स्वतः माझ्या नावावर रूम करून दिलेली आहे. तरी माझा दीर आहे ना मला म्हणतो का ह्या घरातून हाकलून देणार आहे तुला, मी हे घर देणार नाही. आणि माझी जाव पण आणि तिचे मुलं पण मला हाकलायचा प्रयत्न करतात. रात्रीचे पण दंगा करतात इथं दरवाजात उभे राहून. कारण मी घरात एकटे, आम्ही दोघीच राहतो तिघी जणी आणि आम्हाला खूप त्रास देतात. आणि बिल्डर पण आणि आमच्या याच्यातले सोसायटीतले सगळे माणसं पण माझ्यावर बरोबर कोणीच नाही. असं वाटतं का आत्महत्याच करावा, कारण घरात पाणी नाहीये, लाईट नाही. आम्ही तिघी कशा राहतो हे आम्हालाच माहिती. हे लोक मला कोणीही दाद देत नाही, माझ्याशी कोणी बोलत नाही, आमच्याशी तिघींशी पण नाही. आम्ही कसे राहतो आम्हालाच माहिती. माझा मुलगा पण साथ देत नाही. मुलगा पण त्यांच्याच बाजूने गेला. मुलगाने आता लग्न करून घेतलं, 6 लाख रुपये माझ्याकडून खर्च करून घेतलाय आणि त्याच्या बायकोला घेऊन तो वेगळा गेलेला आहे. आणि तो माझ्या दिराबरोबर जावाबरोबर राहून मला म्हणतो हे घर विक आणि मला पैसे दे. आणि माझा दीर पण म्हणतो घर विक आणि मला पैसे दे. मग मी काय करू एकटी? आणि मला 1800 रुपये पेन्शन आहे, मी कोणाकडे जाऊ? मी मुलीकडे पण राहू शकत नाही. मग मला आत्महत्याच करावं लागेल. तर प्लीज मला तसं तुम्ही संधी द्या आत्महत्या करायची. आम्ही तिघी जणी पण इथे या घरामध्ये आत्महत्या करू.
तुम्ही हे कोणाला सांगताय? मुख्यमंत्र्यांना सांगताय की सरकारला सांगताय?
मी मुख्यमंत्र्यांना सांगते का मला आत्महत्या करायची, आता तुम्ही मला संधी द्या.
कशामुळे? तुम्हाला न्याय मिळत नाही त्यामुळे तुम्हाला आत्महत्या
न्याय मिळत नाही आणि माझ्या बाजूने कोणीच नाहीये, त्याच्यामुळे मला मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे का तुम्ही माझ्या साथी उभं राहा आणि मला मला न्याय मिळवून द्या.
देवाभाऊ निश्चितच तुम्हाला न्याय मिळवून देतील, आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो. परंतु तुम्हाला नेमकं फसवतोय कोण?
बिल्डर फसवतोय आणि कमिटीतले माणसं फसवतात.
काय म्हणतो बिल्डर?
बिल्डर मला चावी देत नाही. तो बोलतो का तुमचा मुलगा, तुमचा दीर हे सगळे मला म्हणतात का त्या बाईला द्यायचंच नाहीये काहीच. मग मी कशी राहू?
परंतु हे घर तर तुमच्या नावावरती आहे.
हो, माझ्याच नावावर आहे, तरी पण ते लोक मला म्हणतात तुला देणार नाही का, तुझा नवरा मेलाय म्हणून तुला द्यायचं नाहीये घर. मुलगा पण म्हणतो आणि दीर पण आणि जाव पण. आणि ती जाव आहे ना वंचित मध्ये आहे ना तालुका अध्यक्ष आहे, तर ती मला म्हणते, धमकी देते, तुला या घरातून मी हाकलेल तेव्हाच राहील.
अच्छा, म्हणजे तुमचं घर मुरगळण्याचा प्रयत्न केला जातोय.
हा, माझा घर बळकावतात, कारण माझ्या मागे पुढे आता पुरुष कोणच नाहीये.
बरं, इकडे या. तुम्ही बिल्डरला काय सांगाल? या सगळ्याच्या माध्यमातून तुम्हाला असं हालहाल करून या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला जातोय, काय सांगाल?
मी बिल्डरला एवढंच सांगेल का मी तुला चावी दिली ना तुम्हाला, तर तुम्ही मला चावी द्या आणि माझे पैसे द्या आणि माझं घर मला द्या. एवढीच इच्छा आहे बिल्डरकडे.
ताई, तुला देखील या ठिकाणी धमक्या दिल्या जात आहेत आणि काय बोललं जातंय तुला? सांग ना बाळा. ही मुलगी मतिमंद आहे, स्पेशल चाइल्ड आहे, हिला बोलता पण येत नाही. ताई बोल. या मुलीला धमक्या देण्यात येत आहेत. या मुलीची आपण अवस्था बघू शकता. ही मुलगी, हिला नीट बोलता येत नाही, नीट चालता पण येत नाही. आता ती उभी आहे एवढंच आपण बघतोय, पण ही मुलगी स्पेशल चाइल्ड आहे आणि अशा मतिमंद मुलीला या ठिकाणी धमकी देऊन तिचं आयुष्य देखील ते लोक बर्बाद करतात. या घरावरती लाथा घालण्याचा प्रयत्न केला जातो. हेच ते घर आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मला किती मोठ्या प्रमाणात घाम आलाय. मला जर या ठिकाणी एवढा मोठा घाम जर या ठिकाणी 5 मिनिटात जर येत असेल तर इथं राहणाऱ्या व्यक्तींना कशा पद्धतीने घाम फुटत असेल हे तुम्ही पाहू शकता. खरं तर अशा या घरामध्ये हे लोक, बिल्डरचा त्यांना नाहक त्रास आहे, घरच्या व्यक्तींचा पण नाहक त्रास आहे आणि या सर्व गोष्टींमुळे त्यांनी या ठिकाणी स्वमरणाची इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे व्यक्त केली आहे. परंतु देवेंद्र फडणवीस हे प्रत्येकाला न्याय देतात. आता हेच पाहणं आवश्यक आहे की फडणवीस किंवा या ठिकाणचे स्थानिक नेते किंवा हे बिल्डर जे आहेत, बिल्डर तर न्याय देण्याच्या प्रतीक्षेत आहे असं वाटत नाही, कारण ज्यांच्या नावावरती घर आहे त्यांना देखील या ठिकाणी बिल्डरकडून त्यांचा देखील या ठिकाणी छळ केला जातोय. 2 महिने 6व्या मजल्यावरती ज्या माणसाला पाणी नाही, वीज नाही, तो माणूस राहूच कसा शकतो? खरं तर अशी खेड्यात सुद्धा अवस्था नाहीये हो, जी आपल्याला या ठिकाणी नेहरू नगरच्या अद्वैत डेव्हलपरच्या विशाल हाऊसिंग सोसायटीमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी या घराच्या ज्या काही पुढील वारस आहेत त्या आहेत या मावशींच्या मुलगी. मावशी इकडे या, असं लांब नका थांबू, तुमच्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलतोय, तुम्ही असं जवळ थांबलं पाहिजे. तर ताई, काय सांगशील तू? तुझी आई आणि तुझी आत्या आणि तुझी आत्ते बहीण गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी विदाऊट लाईट राहतीये, विदाऊट पाणी राहते, काय सांगशील तू?
असं आहे की गेल्या काही दिवसापासून ह्या इथे आहेत. मी पण माझ्या सासरून इथे आलेली आहे. यांची अवस्था मला बघवत नाहीये, कारण हिच्या बरोबर प्रत्येक वेळी मीच जाते बँकेपासनं. आज गेल्या 8 वर्षापासनं बिल्डरनी व्यवस्थित भाडं दिलं. बिल्डर एवढा मूर्ख नसेल जो ॲग्रीमेंट करतोय तिच्याबरोबर, सगळं करतोय, तिच्याकडनं लिगली तो चावी घेतोय, तर त्याचं काम होतं ह्याच बाईला देणं.
आणि तो आता म्हणतो तुमचा डिस्प्यूट आहे. डिस्प्यूट आला कसा जर एनओसी आहेत, तू एनओसी आहेत म्हणून भाडं दिलं ना, मग तू चावी द्यायला आणि ह्या सगळ्या गोष्टीला तो का नाकारतो? तो टाकतो कमिटीवर, कमिटी टाकते बिल्डरवरती आणि मग आम्हाला असं धमकवलं जातं की तुम्ही हिला नाही दिलं, म्हणजे माझ्या चुलत्याला किंवा इतरांना नाही दिलं तर हे घर आम्ही सील करू. तर ह्या जातील कुठे? आज या सिनियर सिटीजन आहेत, 58-58 वर्षाच्या बायका आणि ही अशी मतिमंद मुलगी आहे. ह्यांनी रस्त्यावर राहायचं का? ह्यांच्याच घरातून तुम्ही यांना बाहेर काढताय, ही कुठली अरेरावी आहे? मग त्याच्यापेक्षा त्या म्हणतायत ना आम्ही आत्महत्या करतो, त्यांनी तिघींनी आत्महत्या करा, आम्ही तरी आमचा संसार सोडून किती दिवस इथे यायचं? आम्ही किती सहन करणार? आणि हे विनाकारण सतवतायत ना आम्हाला. बिल्डरचा संबंध येतच नाही इथे, ना कमिटीचा संबंध येत, मग का आम्हाला सतवायचं चाललंय इथे?
ते मध्ये विनाकारण हस्तक्षेप करतायत असं म्हणायचं तुम्हाला?
हो हो हो, विनाकारण. जर असं होतं तर 8 वर्ष बिल्डरनी का म्हणून भाडं दिलं आम्हाला? कारण काय होतं? अग्रीमेंट केलंय ना त्यांनी, तो स्वतःच्या अग्रीमेंटला कसा नाकारू शकतो? कसं ते अग्रीमेंट कॅन्सल होतं? कसं एनओसी कॅन्सल होतात?
आणि आजपर्यंत तर कुठली एनओसी कॅन्सल झालेलं आम्ही ऐकले नाही.
नाही, त्यांची झालेली आहेत आणि आम्ही त्यांना विचारतोय की तुम्ही एनओसी कॅन्सल कशा केल्या, तर ते म्हणतात कमिटीकडनं घ्या आणि कमिटी म्हणते आमचा काही संबंध नाही, बिल्डर तुम्हाला भाडं देतो, तुम्ही त्यांच्याशी बोला. बिल्डर भेटायला तयार नाही आणि कमिटीचं एकच म्हणणं आहे की तुम्ही तो रूम आम्हाला विका.
म्हणजे कमिटीला या ठिकाणी तुम्हाला रूम विकून कमिटीला या ठिकाणी त्यांचा बाजार बसवायचा आहे. प्रेक्षक बघितलं कमिटी कशा पद्धतीनं या ठिकाणी गोरगरीब या विधवा महिलेला या ठिकाणी धारेवरती धरते आणि मुंड्या मुरगळण्याचं काम या ठिकाणी कमिटीकडून केलं जातंय. या गोरगरीब विधवा महिलेचं घर बळकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कमिटी करण्याचा प्रयत्न करते. कमिटी स्वतः या ठिकाणी त्यांना त्यांचं घर मागते विकत, म्हणजे कमिटीला हा फ्लॅट स्वस्तात घेऊन दुसऱ्याला कोणाला तरी महागात विकायचा आहे. हे खूप मोठं षडयंत्र आहे. आणि स्थानिक तुम्ही पोलिसांकडे पण गेला होता, पोलिसांनी काय केलं?
आम्हाला त्यांनीच पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली की हे विदाऊट घुसलेले आहेत म्हणून घरामध्ये. अरे पण आम्ही आमच्याच घराचं तू 37 लोकांना पोझिशन देऊ शकतो, मग ह्या बाईला तू तिच्याच घराचं पोझिशन का नाही दिलं? तू चावी तर तिच्याकडनं घेतली होतीस ना, मग तू बाकीच्यांना पोझिशन देतो आणि तिच्या घरात तिलाच आली म्हणून तिला घुसलं म्हणून तिला पोलीस स्टेशनला तिला घेऊन गेलेले. मग पोलिसांनी तसं त्यांना सांगितलं की हे आहे तर कोर्टाचा मॅटर तुम्ही सॉल्व्ह करा, पण ते त्याच्यानंतरही त्यांचं चालूच आहे, धमकवणं बोलणं चालूच आहे त्यांचं, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही कोर्टात जाऊ. अरे मग तुम्ही कोर्टात पहिले जायला पाहिजे होतं ना.
मला एक सांग,
म्हणल्यावरती म्हणजे याचा अर्थ ज्यावेळी ती छोटी रूम होती तुम्हाला इंटरेस्ट नव्हता, आता ती मोठी झालेली आहे ना, तर तुमच्या तोंडाला आता पाणी आलेलं आहे, बाकी काहीच नाहीये. हे फक्त त्या गरीब बाईकडनं कसं हिसकावून घ्यायचं, कसं स्वतःचे पोटं भरायचे, कसं आपलं स्वतःचं घर चालवायचं, तेच चाललेलं आहे.
आज तू या ठिकाणी तोंडाला बांधलेला आहे आणि तुला देखील धमक्या मिळतात, तू यांना सपोर्ट करते म्हणून तुझ्या मिस्टरांनी सांगितलं की तू तोंड बांधून जा, तुझ्या देखील जीवाला धोका आहे. काय हे कोणामुळे होते? बिल्डरमुळे होते की कोणामुळे?
हे या सगळ्यांमुळे जे जे माझ्या आईला त्रास देत आहेत, मी तिला सपोर्ट करते, माझ्या दुसऱ्याही बहिणी त्यांनाही तोच त्रास आहे. आम्ही सतत तिच्या मदतीसाठी उभं आहे ना, म्हणून ते लोक आम्हाला त्रास देत आहेत.
प्रेक्षक, असं म्हटलं जातं की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, परंतु ही म्हण, हे गाणं कुठेतरी आज चुकीचं ठरतंय. आणि पगारे परिवाराचा एकूणच या ठिकाणचा व्हिडिओ बघता खरं तर मला देखील या ठिकाणी अश्रू अनावर झालेली आहेत. कारण विदाऊट लाईट म्हणजेच विदाऊट वीज आणि विदाऊट पाणी या ठिकाणी यांना राहावं लागतंय. आपण बघूयात यांच्या किचनची एकदा सफर आपण या ठिकाणी करूयात. तुम्हाला मी दाखवतो किचनच्या नळाला कशा पद्धतीने पाणी येत आहे. बघा, किचनचा नळ या ठिकाणी मोकळा होतोय. या ठिकाणी सहाव्या मजल्यावरती या विधवा महिलेने कसं पाणी घेऊन चढायचं हो, कसं यायचं, तिने तिने तिचा कसा गुजारा करायचा? या ठिकाणी माझी प्रशासनाला विनंती असेल, सरकारला देखील भारत न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून विनंती असेल की तुम्ही या महिलेला या ठिकाणी न्याय दिलाच पाहिजे. आणि जर तुम्ही न्याय देत नसाल तर भारत न्यूज नेटवर्क स्वतः या महिलेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी शेवटपर्यंत या रणांगणामध्ये उभे असेल. तर कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला वागणूक मिळते आणि तुमची लाईट देखील कट केली आहे, पाणी देखील कट केले, तुम्ही सहाव्या मजल्यावरती राहता आणि असं असताना सहाव्या मजल्यावरती तुम्हाला खूप तारेवरची कसरत करावं लागतंय, काय सांगा?
हॅलो, मी भावाकडे 40 वर्षापासून राहते, पण आता दोघांना दोन रूम दिलेले आहे, तरी पण त्याला पैसे पण दिलेले आहे, तरी तो म्हणतो ह्या घरात मला हक्क पाहिजे. मग मी यांच्याकडे खूप वर्षापासून राहते, पण तरी पण तो ऐकतच नाहीये. मी त्याला बोलली, अरे तुला पण दिलंय, तरी तो म्हणतो तू गप्प बस. मग माझी मुलगी अशी आहे, मग मी माझ्या मोठ्या भावाच्याच घरात राहते. शेवटी मी काय करणार? शेवटी यांच्याकडेच, शेवटी मला आत्महत्याच करायला लागेल ना यांच्याबरोबर राहून.
आता तुम्ही इतक्या दिवस राहताय, 2 महिन्यांपासून घरात पाणी नाही, वीज नाहीये, कसं
आता काय करणार, नाविलाज असल्यामुळे राहायलाच लागते.
असेल. यासह इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा महत्वपूर्ण आणि ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat News Marathi HD. आणि हो, आता आपला Bharat News Marathi HD सर्वत्र फ्री टू एअर झाला.